श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्हाला, मला, अगदी प्रत्येकाला आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे कोणाला नकोय, आपल्या प्रत्येकालाच हवंय. म्हणूनच आपण कष्ट करतो, मेहनत करतो. आपल्या सगळ्यांची कष्ट मेहनत करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो. पण तुम्हाला, मला, प्रत्येकाला वाटतं की आपण जे काही कष्ट करत आहोत त्याचं फळ जे आहे किंवा त्याचा योग्य तो मोबदला जो आहे तो मला, माझ्या कुटुंबाला किंवा माझा मुलगा असेल, पती असेल त्यांना मिळावा. बघा, कष्ट तर प्रत्येक जण करतात, पण त्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली तर तेव्हा आपण म्हणतो की माझ्या कष्टाचं चीज झालं आहे. आणि तुम्ही कष्ट करून करून थकला की म्हणजे कष्ट करताय, पैसा येतोय सुद्धा, म्हणजे सगळं होतंय, पण शेवटी हातात बघितलं तर काय, काहीच नाही, म्हणजे पाठीमागे काहीच पडत नाहीये. मग त्या कष्टाला काहीही अर्थ नाही. मग अशा वेळी नशिबाची साथ मिळावी, माता लक्ष्मीची कृपा व्हावी, यासाठी महिलांनी, पुरुषांनी, मुलं मुली किंवा घरातील महिलांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी जरी हा उपाय केला तर याचा फरक जो आहे किंवा याचा लाभ जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला होऊ शकतो. आणि हे जे उपाय आहेत ना ते आठवड्यातून एक दिवस फक्त गुरुवारी करायचे आहेत. गुरुवारी करण्याचे अतिशय साधे सोपे 10 उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कसा चेंज होईल, कसं म्हणजे 360 डिग्री तुमचं आयुष्य बदलेल, कशी रखडलेली कामं फटाफट होतील, कसं म्हणजे आपण नवीन नवीन संधी आपल्याला मिळतील हे तुम्हालाही कळणार नाही. त्याच्यामुळे यातील जे उपाय आहेत 10ला 10 नाही, ज्यापैकी तुम्हाला कोणता एखादा उपाय तुम्हाला वाटेल की मी करू शकतो, माझ्यासाठी हा इझी आहे, तो उपाय अगदी फक्त प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही करत चला आणि मग बघा की आपल्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारामध्ये कसं सुख, समृद्धी, ऐश्वर्याची एंट्री होते. तर बघा की गुरु हा हिंदू ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व असलेल्या ग्रहांपैकी एक आहे. ज्योतिषशास्त्रातील 9 ग्रहांपैकी हा सर्वात प्रभावशाली ग्रह मानला जातो. पैसा, धर्म, करिअर आणि मालमत्ता या क्षेत्रात प्रभावी आहे. म्हणून बृहस्पतीचे सकारात्मक प्रभाव वाढवण्यासाठी आणि त्याचे नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय करणं आपण अतिशय गरजेचं आहे. असा विश्वास आहे की जेव्हा तुमच्या कुंडलीत बृहस्पती म्हणजे गुरु ग्रह बलवान असतो तेव्हा तुम्हाला खूप आनंद, संसारिक सुख वगैरे या गोष्टी आपल्याला मिळतात. गुरुग्रह बलवान असल्यास सकारात्मक त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतात. तुमची सर्व बिघडलेली कामं पूर्ण होऊ लागतात. तुम्ही जे काही नवीन काम कराल त्यात तुम्हाला नशिबाची पूर्णपणे साथ मिळते. जर ते कमकुवत स्थितीत असेल तर तुम्हाला अचानक अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं.
त्यामुळे हे जे उपाय आहेत अतिशय साधे सोपे, ते आपण आवर्जून करा. कुंडलीतील बृहस्पती ज्ञान आणि भाग्याचे प्रतिनिधित्व करतो. तुमच्या कुंडलीतील कमकुवत गुरु अशुभ अभ्यासामध्ये अडचणी, आर्थिक नुकसान आणि वैवाहिक जीवनात अडथळे आणू शकतो. तसेच कमकुवत बृहस्पती यामुळे आरोग्याच्या समस्या देखील होऊ शकतात. बृहस्पती म्हणजे गुरुग्रह. तुमच्या कुंडलीत नकारात्मक बृहस्पती आल्याने सामाजिक प्रतिष्ठा कमी होते, व्यवसायात अपयश येतं, प्रगतीत अडथळे येतात. जर तुमच्या कुंडलीत देखील गुरुग्रह कमजोर असण्याची चिन्हे असतील तर जे आता उपाय सांगणार आहे ते आपण आवर्जून करायला हवेत. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी तुमच्या जन्मपत्रिकेत बृहस्पती बळकट केल्याने तुमच्या करिअरवर, आर्थिक स्थिरतेवर आणि कल्याणावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. सर्वात साधा सोपा सगळ्यात सरळ एक उपाय म्हणजे तुम्हाला जर या सगळ्या गोष्टींचा अभाव तुमच्या आयुष्यामध्ये वाटत असेल तर प्रत्येक गुरुवारी, तसं तर रोज तुम्ही करू शकता कमीत कमी 11 वेळा, पण प्रत्येक गुरुवारी सकाळी आपलं स्नान झालं, देवासमोर आपण देवपूजा केली किंवा अगरबत्ती दिवा लावला तुम्ही, तर त्यावेळेस लगेच बोटावर मोजा किंवा न मोजा, तुम्हाला वाटेल तेवढा वेळेस गुरुमंत्र जो आहे, गुरुग्रहाचा मंत्र जो आहे तो कमीत कमी 11 वेळा तरी तुम्हाला म्हणायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही एक माळ जप केला तर अतिशय उत्तम. गुरुग्रहाचा 2 मंत्र आहेत ते मी तुम्हाला सांगते. या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही म्हटला तरीही चालेल किंवा दोन्ही म्हटले तरीही चालेल. पहिला मंत्र जो आहे तो ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः हा मंत्र अगदी कमीत कमी 11 वेळा प्रत्येक गुरुवारी म्हणत चला. आणि दुसरा आहे ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः हा जो दुसरा मंत्र आहे ओम ग्राम ग्रीम, तर हा मंत्र मी जो आहे तो नेहमी वापरते किंवा मला जेव्हा गुरुग्रहासंबंधित काही करायचं असतं तर मी या मंत्राचा उपयोग करते. बरेच जण विचारतात तुम्ही कोणता, म्हणून मी सांगितलं. बाकी तुम्हाला ओम ब्रह्म किंवा ओम ग्राम ग्रीम या दोन्हीपैकी कोणत्याही मंत्राचा उपयोग तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे प्रत्येक गुरुवारी काय करायचं, स्नान करताना, आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. याने सुद्धा आपला जो गुरुग्रह आहे तो स्ट्रॉंग होऊ लागतो. त्याचबरोबर स्नान झालं की जेव्हा तुम्ही देवपूजेसाठी वगैरे जाता तर आपल्या मनगटाला एक हळदीचा टीका लावायचा. त्याचबरोबर तुमच्या कपाळाला आणि तुमच्या नाभीला सुद्धा हळदीचा टीका लावायचा. जसं आपण गंध लावतो तसं प्रत्येक गुरुवारी गुरुवारी हळदीचा टीका लावत चला, याचे तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत ते बघायला मिळतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये, तुमच्या कॉलनीमध्ये, तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तर प्रत्येक गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचं. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, ते पाणी अर्पण करायचं आणि केळीच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा. आणि तिथे जर तुम्हाला शक्य असेल, केळीचं झाड मोठं असेल, त्याची सावली तुमच्या अंगावर पडत असेल तर त्या केळीच्या झाडाखाली बसून तुम्ही एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता आणि तेही शक्य नसेल तर अगदी तुम्ही 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला तरीही चालेल. गुरुग्रहाच्या शांतीसाठी तुम्ही प्रत्येक गुरुवार गुरुवार चना डाळ घेऊ शकता. ती बुधवारी तुम्हाला रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि गुरुवारी ती भिजवलेली चना डाळ किंवा जी आपण हरभऱ्याची डाळ म्हणतो तर ही डाळ जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीला खाऊ घालायची आहे. याने सुद्धा तुम्हाला गुरुग्रहाचे जे सकारात्मक प्रभाव आहेत ते तुम्हाला बघायला मिळतात. त्याचबरोबर असं मानलं जातं की गुरु जे आपले बृहस्पती देव जे आहेत ते दान आणि धार्मिक कार्याने खूप लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे जर तुम्हाला बृहस्पतीचा नकारात्मक प्रभाव टाळायचा असेल आणि शुभ परिणाम मिळवायचे असतील तर तुम्ही दान करू शकता. प्रत्येक गुरुवारी तुम्ही गूळ, हळद, गहू, ज्वारी किंवा केळी, पिवळ्या रंगाचं जे काही असेल, पिवळं वस्त्र हे तुम्ही दान करू शकता. गरिबांना करू शकता. कोणी घेणारं नसेल तर अगदी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर दत्त मंदिर असेल तर प्रत्येक गुरुवार गुरुवार अगदी 2-2 केळी जरी तुम्ही तिथे अर्पण केली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा आजूबाजूला गरीब असतील, कोणाला वडापाव म्हणा किंवा चणा डाळ म्हणा, पिवळी आपण तुरीची डाळ, ह्या डाळी जरी आपण एक आपला गुरुग्रह मजबूत व्हावा ही मनोकामना मनामध्ये ठेवून किंवा हे इंटेन्शन मनामध्ये ठेवून तुम्ही गुरुवार गुरुवार अर्पण केलं किंवा दान केलं तरीही तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जे आहेत ते बघायला मिळतात. त्याचबरोबर गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी तुमच्याकडे जे काही छोटं मोठं काहीतरी सोन्याचं असेल, जसं की अंगठी असेल, काही असेल, तर तुम्ही तुमच्या मनगटामध्ये ब्रासलेट असेल तुमच्याकडे सोन्याचं तर ते घालू शकता किंवा अंगठी घालू शकता. असं म्हटलं जातं की सोनं धारण केल्याने सुद्धा आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होतो, त्याच्यामुळे हे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा तुमचे वैवाहिक जीवन सुरळीत चालत नसेल तर गुरुवारचा उपवास करायचा आहे, हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या व्रतासाठी गुरुवारच्या दिवशी तुमच्या गुरुची पूजा करावी. म्हणजे काय की आता तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, दत्त महाराजांची सेवा करत असाल तर प्रत्येक गुरुवार गुरुवार स्वामींना अभिषेक घालायचा, दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. तुम्हाला शक्य असेल तर पिवळे वस्त्र प्रत्येक गुरुवार गुरुवार आपण परिधान करायचे. पूर्ण पिवळे नाही असं काही नाही, समजा पिवळं टॉप असेल किंवा पिवळं काही, याने गुरुग्रह स्ट्रॉंग होतो.
आणि आपल्या गुरूंना जे आहे, जे फुलप्रिय आहे, त्यांना जे फुल आवडतं किंवा त्यांना जे आवडीचा नैवेद्य असेल तो आपण त्यांना अर्पण करायचा. आणि प्रत्येक गुरुवारी आपल्या गुरूंची नित्यसेवा जी आहे ती आवर्जून करायची. आठवड्याभरात तुम्हाला शक्य झालं नाही काही हरकत नाही, पण आठवड्यातून एक दिवस गुरुवारी तरी आपल्या गुरूंची नित्यसेवा जी आहे ती करायची. किंवा तुमच्या गुरूंचा जो मंत्र असेल, जसं की श्री स्वामी समर्थ असेल किंवा श्री गुरुदेव दत्त असेल, या मंत्राचा आवर्जून 11 माळी जप करायचा.